विद्यार्थ्यांनो सप्रेम नमस्कार. dnyanvandana educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला आज म्हणजेच 19 डिसेंबर रोजी झालेला पेपर बघायचा आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनी जे आपणाला प्रश्न पाठवले आहेत त्या अनुषंगाने आपण त्याची उत्तरे सर्च केली आणि त्याचं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यांचा पेपर बाकी असेल त्यांना नक्कीच हेल्प होईल, कारण की कशा पद्धतीने प्रश्न विचारत आहेत तेच रिपिटेटिव्ह क्वेश्चन किंवा त्याच प्रकारचे क्वेश्चन नक्कीच विचारू शकतात. आज परीक्षेमध्ये काही युद्ध सराव विचारले, दोन देशांमध्ये युद्ध सराव झाले त्यांचे नाव विचारले, तर उद्या तुमच्यासाठी वेगळा युद्ध सराव येईल, तर त्याची देखील प्रॅक्टिस तुमच्याकडून करून घेणार आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. त्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे की खूप सारे विद्यार्थी व्हिडिओ वॉच करतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर तुम्हाला शक्य असेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघूयात, पहिला प्रश्न होता की राष्ट्रीय मत्स्य विद्यापीठ कुठे आहे? तर राईट आन्सर आहे महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर, ज्याला ऑरेंज सिटी म्हणून देखील ओळखलं जातं, या ठिकाणी राष्ट्रीय मत्स्य विद्यापीठ आहेत. आणि नागपूरला अजून निरी संस्था देखील आहे, हे लक्षात ठेवा. नॅशनल एन्व्हायरमेंटल जी संस्था आहे ती विद्यार्थी मित्रांनो नागपूर या ठिकाणी आहे. नेक्स्ट, 96वे मराठी संमेलन कुठे झाले यावर देखील प्रश्न विचारलेला होता. लक्षात घ्या, जास्तीत जास्तचा भर कशावर आहे तर चालू घडामोडीवर आहे, त्यामुळे चालू घडामोडी टॉपिक देखील चांगल्या पद्धतीने करायचा आहे. तर 96 जे मराठी संमेलन झालं आहे ना ते वर्धा या ठिकाणी झालं आहे, लक्षात असू द्या. त्यानंतर लोकमान्य टिळकांचा जन्म विचारला होता, जो आपला जीकेची जी सिरीज आहे त्यांमधील हा प्रश्न होता आणि अगदी सोपा होता. तर लोकमान्य टिळकांचा जन्म हा रत्नागिरी या ठिकाणी झाला आहे. तर या अनुषंगाने आपण जेवढे आता समाजसुधारक असतील त्यांचे जन्मगाव ॲटलिस्ट पाठ करून ठेवा. महात्मा फुले यांचं जन्मगाव आपण खाली कमेंट करा, बघूया आपला किती अभ्यास झाला आहे. नेक्स्ट, उजनी धरण कोणत्या नदीवर आहे असा एक प्रश्न आला होता, तर याचा राईट आन्सर आहे भीमा नदीवर उजनी हे धरण आहे. त्यानंतर तुमच्यासाठी विद्यार्थी मित्रांनो एक क्वेश्चन आहे, तर जी गोदावरी आहे, गोदावरीवर सर्वात मोठं जे बांधलेलं धरण आहे त्याचं नाव काय, कमेंट करा. नेक्स्ट, निळी क्रांती कशाशी संबंधित आहे? तर मत्स्य उत्पादन याच्याशी संबंधित निळी क्रांती आहे. नेक्स्ट, आता निळी क्रांती झाली तर आपणाला श्वेतक्रांती माहीत पाहिजे, कशाशी संबंधित आहे श्वेतक्रांती? तर श्वेतक्रांती ही दुधाशी संबंधित आहे. त्याच पद्धतीने इतरही क्रांती असतील त्या बघून घ्या. नेक्स्ट, अमेरिका आणि भारत यांच्यामधील जो युद्ध सराव आहे त्याचं नाव काय? तर त्याला आपण युद्ध अभ्यास असे म्हणत असतो. आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला देश आणि त्यांच्या दरम्यानचा जो युद्ध सराव आहे ते देखील तुमच्याकडून करून घेईल. नेक्स्ट, महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहे? राईट आन्सर आहे महाराष्ट्रात एकूण 29 महानगरपालिका आहे आणि 29 क्रमांकाची महानगरपालिका आपण खाली कमेंट करायचं आहे. 29 क्रमांकाची महानगरपालिका कोणती आहे? नेक्स्ट, टँटलम धातू जो सतलज नदीत सापडला तो खालीलपैकी कोणत्या IITने म्हणजेच इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीने शोधून काढला? तर राईट आन्सर आहे IIT Ropar. आणि हा जो प्रश्न आहे आपण चालू घडामोडीमध्ये कव्हर केला आहे, म्हणजे हे जे करंट अफेअर्स आहेत ना डिसेंबर महिन्यापर्यंतचे त्यांनी चालू करंट अफेअर्स विचारले, त्यामुळे नोव्हेंबर डिसेंबरपर्यंतचे तुम्हाला चालू घडामोडी प्रश्न करणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट, सी गार्डियन हा जो युद्ध अभ्यास आहे तो कोणत्या दोन देशांदरम्यान होतो? तर राईट आन्सर आहे चीन आणि पाकिस्तान दरम्यान होतो. त्यामुळे युद्ध सरावावर आपण व्हिडिओच्या शेवटी एक स्लाईड बघणार आहे, त्यामध्ये जेवढेही दोन देश आहेत त्यांमधील युद्ध सराव आपण स्टडी करूयात. नेक्स्ट, पद्मालय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पद्मालय हे जळगाव जिल्ह्यात आहे आणि जळगाव केळींसाठी प्रसिद्ध जो जिल्हा आहे तो आहे जळगाव. नेक्स्ट, ठाणे जिल्हा सहकार बँकचे अध्यक्ष कोण आहेत? राईट आन्सर आहे राजेंद्र गोपाळ पाटील हे ठाणे जिल्हा सहकार बँकेचे अध्यक्ष आहेत. नेक्स्ट, कळसुबाई कोणत्या जिल्ह्यात येते? अगदी सोपा प्रश्न होता. तर कळसुबाई हे महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यात येते आणि अहमदनगर हा विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रातील आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा आहे, लक्षात असू द्या. आणि महाराष्ट्रात एकूण जिल्हे किती आहे? तर 36 जिल्हे. 36 क्रमांकाचा जिल्हा कोणता आहे? तर तो आहे पालघर. नेक्स्ट, स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती? ती आहे 182 मीटर. आणि आता लक्षात घ्या, जी स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे ना तो कोणत्या नदीवर बांधला आहे आणि कोणत्या ठिकाणी, हे खाली कमेंट करा, खूप महत्त्वाचं आहे. उद्याचा जो पेपर असेल त्यामध्ये विचारू शकता की स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणत्या नदीकाठी आहे आणि विद्यार्थी मित्रांनो तो कोणाशी संबंधित आहे? अगदी सोपं आहे, सरदार वल्लभभाई पटेल यांच्याशी संबंधित आहे. त्याची उंची 182 मीटर आहे आणि कोणत्या ठिकाणी खाली कमेंट करा. नेक्स्ट, महाराष्ट्र वृत्तपत्राचे जनक कोण आहेत? तर बाळशास्त्री जांभेकर हे महाराष्ट्र वृत्तपत्राचे जनक आहेत. तुम्हाला समाजसुधारक हा जो टॉपिक आहे तो अगदी महत्त्वाचा आहे, तो करावाच लागेल तुम्हाला. नेक्स्ट, पंतप्रधान कोणत्या शासकीय विद्यापीठाचे कुलपती असतात? तर लक्षात घ्या, जे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी ज्यालाच आपण JNU म्हणतात त्याचे पंतप्रधान हे शासकीय विद्यापीठाचे कुलपती असतात. आता लक्षात घ्या, याच अनुषंगाने चालू घडामोडी तुम्हाला करायचं आहे तर आपल्याकडे लक्षात घ्या जून 2022 ते डिसेंबर 2023 म्हणजे डिसेंबरपर्यंतच्या म्हणजे आजच्या दिवसापर्यंतच्या चालू घडामोडी देखील आपण यामध्ये कव्हर केल्या आहेत. प्रश्नाच्या अनुषंगाने आपण एक्सप्लेनेशन देखील दिलं आहे. एकूण 3000+ प्रश्न आहे. पुरस्कार, अर्थसंकल्प, खेलो इंडिया, पद्म पुरस्कार, सणोत्सव, भारतीय नृत्य प्रकार यामध्ये कव्हर केले. याची जी प्राईस आहे फक्त 99 रुपये. परचेस करण्यासाठी आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता. तर लक्षात घ्या, आता जिल्हा परिषदेचा ज्यांना स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याचा पेपर द्यायचा असेल त्यांकरिता आपल्याकडे मराठी भाषेत 1500+ प्रश्न उपलब्ध आहेत. प्राईस आहे 249. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअप करा. एखाद्याला जर इंग्लिश लँग्वेजमध्ये पाहिजे असेल तर आपल्याकडे 8000+ क्वेश्चन आहेत विथ एक्सप्लेनेशन. प्राईस आहे 399. हे देखील आपण नक्कीच परचेस करू शकता. त्यासोबत लक्षात घ्या, आपल्याकडे 110 सराव प्रश्नपत्रिका आहेत. एकूण 4000+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 199. बाकी डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत, हे देखील आपण घेऊ शकतात. तसेच परीक्षेसाठी अतिमहत्त्वाचे PDF आपण तयार केले आहेत. ज्या पद्धतीने परीक्षेत प्रश्न विचारतात त्याच धर्तीवर ह्या अतिमहत्त्वाचे PDF आहेत. आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करून खरेदी करू शकता.
त्यानंतर काल जो जिल्हा परिषदेचा पेपर झाला आहे त्यावर विद्यार्थी मित्रांनो काही प्रश्न आपल्याकडे आहेत, ते आपण कव्हर करूयात. तर लक्षात घ्या, महाराष्ट्राचा पर्यटनमध्ये किती टक्के हिस्सा आहे? राईट आन्सर आहे 7%. पहिले पर्यटन धोरण केव्हा जाहीर करण्यात आले होते? तर ते करण्यात आले होते 1982मध्ये. अयोध्येत यावर्षी किती दिवे लावले गेले? तर ते आहेत 22.30 लाख. MIDCचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर कोण आहेत? तर ते आहेत विपिन शर्मा. नेक्स्ट, द्राक्षाची राजधानी कोणती आहे? तर ती आहे नाशिक. नेक्स्ट, 37व्या राष्ट्रीय खेळमध्ये सर्वाधिक पदके कोणी जिंकली? तर ती महाराष्ट्र राज्याने जिंकली आहेत. एकूण पदके आहेत 228 आणि त्यामध्ये 80 सुवर्णपदक आहेत. वर्ल्ड कपमध्ये सर्वाधिक विकेट घेणारा विद्यार्थी मित्रांनो बॉलर कोण आहेत? तर ते आहेत मोहम्मद शमी. त्याने 7 मॅचेसमध्ये एकूण 24 विकेट घेतले आहेत. त्यानंतर रासायनिक उत्पादनमध्ये महाराष्ट्राचा वाटा त्यांनी विचारला होता. तसेच 4 ऑप्शन दिले होते, त्यापैकी खालील अभयारण्य कोणतं नाही यावर एक प्रश्न होता. तसेच ऊर्जा संवर्धन दिन कधी साजरा केला जातो? तर तो केला जातो 14 डिसेंबरला. नेक्स्ट, ॲमेझॉनचे नवीन केंद्र कोठे उभारण्यात आले? तर ते उभारण्यात आले आहे मुंबई या ठिकाणी. तसेच हॅपीनेस इंडेक्समध्ये भारताचा त्यांनी विद्यार्थी मित्रांनो रँक विचारली होती, तर भारताचा रँक आहे 144वा आणि या रँकमध्ये 1 नंबरला आहे फिनलँड. नेक्स्ट, कोळसा सर्वाधिक मिळतो म्हणून त्याला कोळसाची राजधानी म्हटले जाते, तर हे जे ठिकाण आहे ते आहे धनबाद. नेक्स्ट, राजमाय GI tag कोणत्या राज्याला विद्यार्थी मित्रांनो देण्यात आला आहे? तर तो आहे भद्रवाह ठिकाण, जिल्हा आहे डोडा जिल्हा आणि राज्य आहे जम्मू काश्मीर. नेक्स्ट, अमेझॉनचे नवीन केंद्र ऑलरेडी बघितले. तर शेवटचा प्रश्न, महाराष्ट्र भूषण पुरस्कार 2022 कोणाला देण्यात आला? तर तो देण्यात आला आहे आप्पासाहेब धर्माधिकारी यांना. नेक्स्ट, इगतपुरी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ते आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. भारतीय तांदूळ संशोधन केंद्र कोठे आहे? ते आहे कटक, ओडिसा. पहिले कृषी विद्यापीठ कुठे आहे? तर ते आहे राहुरी या ठिकाणी, जिल्हा अहमदनगर. एकूण मूलभूत कर्तव्य किती आहेत? तर ते आहेत एकूण 11 मूलभूत कर्तव्ये. तसेच मी तुम्हाला म्हणालो त्या पद्धतीने आता युद्ध सराव आणि देश आपणाला बघायचे आहेत. तर पहिला आहे मंत्री, हा जो युद्ध सराव आहे तो आहे भारत आणि थायलंडमध्ये. एकोवेरिन भारत आणि मालदीव, हँड इन हँड भारत चीन, मित्रशक्ती भारत श्रीलंका, हरिमाऊ शक्ती भारत आणि मलेशिया, कुरुक्षेत्र भारत आणि सिंगापूर, नॉमेडिक एलिफंट भारत आणि मंगोलिया, शक्ती भारत आणि फ्रान्स, सूर्यकिरण भारत नेपाळ, युद्ध अभ्यास भारत अमेरिका, गरुडा शक्ती भारत आणि इंडोनेशिया, तारकश भारत अमेरिका, डस्लिक उझबेकिस्तान आणि भारत, मोसे 2 रशिया आणि चीन आणि विनबॅक्स भारत आणि व्हिएतनाम यांदरम्यान युद्ध सराव आहे. त्यानंतर महत्त्वाचे पुरस्कार देखील बघून घेऊयात. तर 33वा व्यास सन्मान पुरस्कार पुष्पा भारती यांना देण्यात आला. लता मंगेशकर पुरस्कार 2023 Suresh Wadkar, global teacher award 2023 sister shape, Tata साहित्य जीवनगौरव पुरस्कार 2023 CS Lakshmi, 41वा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार श्री नरेंद्र मोदी, राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार 2022 ओम नारायण भार्गव, महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार रतन टाटा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार 2023 रवी कन्नन, जागतिक शांतता पुरस्कार 2023 नरगिस मोहम्मद हसनजाई, कर्मवीर चक्रपदक 2023 डॉक्टर हेमचंद्रन रविकुमार. तसेच डिसेंबर महिन्यातील महत्त्वाचे दिवस कव्हर करूयात. 1 डिसेंबर आहे जागतिक एड्स दिन, 2 डिसेंबर आहे राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी दिवस, जागतिक संगणक साक्षरता दिवस. 3 डिसेंबर आहे जागतिक दिव्यांग दिवस तसेच राष्ट्रीय वकील दिवस. 4 डिसेंबर आहे भारतीय नौदल दिवस, आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. 5 डिसेंबर आहे आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस तसेच जागतिक माती दिवस. 6 डिसेंबर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्यतिथी. 7 डिसेंबर आहे सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. 9 डिसेंबर आहे आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस. 10 डिसेंबर आहे मानवी हक्क दिवस, अल्फ्रेड नोबल यांची पुण्यतिथी. 11 डिसेंबर आहे आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस तसेच युनिसेफ दिवस. 14 डिसेंबर आहे राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस. 16 डिसेंबर विजय दिवस. 18 डिसेंबर भारतातील अल्पसंख्याक हक्क दिवस. 19 डिसेंबर आहे गोवा मुक्ती दिवस. 20 डिसेंबर आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस. 22 डिसेंबर आहे राष्ट्रीय गणित दिवस. 23 डिसेंबर किसान दिवस तसेच 24 डिसेंबर आहे राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस. आपणाला हवे असेल तर आपण स्क्रीनशॉट घेऊ शकता. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला परीक्षेसाठी जर सामान्य ज्ञान यावर जर तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन जर पाहिजे असेल तर आपल्याकडे 4200 मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. परचेस करण्यासाठी आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकतात. त्याच पद्धतीने आपल्याकडे इंग्लिश लँग्वेज Question Bank आहे, यामध्ये बघू शकतात, डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. त्यासोबत ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे, मराठी व्याकरणाची देखील Question Bank आहे. यापैकी कोणतीही सिरीज आपल्याला पाहिजे असेल तर आपण व्हॉट्सअप करून घेऊ शकतात. तसेच लक्षात घ्या, खूप सारे विद्यार्थी मित्र व्हिडिओ वॉच करतात, व्हिडिओला लाईक करत नाही. लक्षात घ्या, व्हिडिओ तयार करायला विद्यार्थी मित्रांनो आम्ही एफर्ट्स घेत असतो, मेहनत घेत असतो. एक लाईक केल्याने आम्हालाही विद्यार्थी मित्रांनो एक प्रोत्साहन भेटतं की आपण केलेलं कंटेंट विद्यार्थी मित्रांना आवडत आहे. तर कृपया व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जेणेकरून ज्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आहे त्या आपणाला भेटतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.